वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. ऐशा ब्राह्मणी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमोहिते स्थित्वास्यामंतकालेपि ब्रह्मनिर्वाण मृच्छती. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, माणसाला ब्राह्मी स्थिती प्राप्त झाली पाहिजे. ऐशा ब्राह्मणी स्थिती पार्थ नैना प्राप्य विमोहिते, ही स्थिती प्राप्त झाल्यावर, ब्राह्मणी स्थिती प्राप्त झाल्यावर पुन्हा माणूस मोहग्रस्त होत नाही, पुन्हा त्याला अज्ञान येण्याचं कारण नाही. आणि स्थित्वाशा अंतकालीपी, आणि त्या स्थितीत जर तो राहिला अंतकाळी तर ब्रह्मनिर्वाण मुच्यते, ब्रह्मपदाला तो प्राप्त होतो. कोणची आहे ब्रह्मस्थिती मायबाप हो? आणि ब्रह्मस्थिती कोण प्राप्त करून घेऊ शकते? ब्रह्मस्थिती ही जी ब्राह्मस्थिती आहे ही केवळ संन्यासासाठी नाही, ही ही स्थिती ब्राह्मस्थिती गृहस्थाश्रमाला देखील मिळू शकते आणि संन्यासाला देखील मिळू शकते. तर श्रीकृष्ण महाराज तर ज्यावेळेस अवतार धारण केला ते गृहस्थाश्रमीच आहेत आणि अर्जुन बी गृहस्थाश्रमी आहे. तर गृहस्थाश्रम्याला दिलेलं जे ज्ञान आहे ते ज्ञान म्हणजे गीता ज्ञान आहे. आणि म्हणून गृहस्थाश्रमासाठी उत्कृष्ट असलेलं, उपयुक्त असलेलं ज्ञान म्हणजे गीता ज्ञान आहे. तर ह्या ह्या गीता ज्ञानामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात की अर्जुना, ऐशा ब्राह्मणी स्थिती पार्थ, ही ब्राह्मणी स्थिती आहे, ब्राह्मी स्थिती आहे. ऐशा ब्राह्मी स्थिती पार्थ नैना प्राप्य होती. आणि ही स्थिती प्राप्य झाल्यानंतर, ही प्राप्त झाल्यानंतर, या स्थितीला माणूस प्राप्त झाल्यानंतर तो पुन्हा तो मोहात पडत नाही. मोह म्हणजे अज्ञान त्याला येत नाही आणि अंतकाळी ह्याच स्थितीमध्ये राहून तो ब्रह्मनिर्वाण पदाला प्राप्त होतो. मग बाबा, कोणची हे ब्रह्मस्थिती आणि कोण हे ब्रह्मस्थितीमध्ये राहू शकतंय आणि ब्रह्मस्थितीसाठी लागणारे जे आचरण आहे ते कसं आचरण आहे, ते कोण करू शकतंय? तर ते आचरण संन्यासी बी करू शकतो आणि कर्मयोगी म्हणजे गृहस्थाश्रमी बी करू शकतो. तर श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, प्रजे हाती यदा कामान, जो माणूस मनातील सर्व कामनाचा त्याग करतो, प्रजे हाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आणि आत्मन्यवात्मना तुष्ट, आणि जो परमेश्वराच्या चिंतनामध्ये तुष्ट राहतो, म्हणजे परमेश्वराच्या चिंतनामध्ये घडून राहतो, तर ती जी स्थिती आहे येते माणसाला, तर ती स्थिती म्हणजे ब्राह्मी स्थिती आहे. तर अशा स्थितीमध्ये जर आपण आलो, ऐशा ब्राह्मी स्थिती पार्थ नैना प्राप्य मिळते. पुन्हा मग माणूस मोहग्रस्त होत नाही, त्याला अज्ञान येत नाही आणि अंतकालिपी स्थितो अशा अंतकालिपी ब्रह्मनिर्वाण मुच्यते. तर पुन्हा अंतकाळी ह्याच स्थितीमध्ये राहतो तो आणि त्याला ब्रह्मपद मिळू शकते. आता दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की दुसरा गोष्ट कोणची, काय पुन्हा काय काय करायचं त्यानं, ज्याला ब्राह्मी स्थिती प्राप्त आहे त्यानं काय करायचं पुन्हा? ते म्हणले दुःखे न दुखणे म्हणा, सुखे संयुक्त स्पृहा. दुःखामध्ये दुःख व्हायचे नाही. म्हणजे कर्मयोगानं देखील, गृहस्थाश्रमे देखील, गृहस्थाश्रमावर अनेक दुःख येत असतात. संसारामध्ये अनेक दुःख आहे, नव्हे नव्हे संसार हा दुःखमुळंच आहे. संसार दुःखमुळं आणि चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिन तळमळ आहे. इथं तसं आहे, परंतु आपण ह्या स्थितीत देखील, अशा संसारात राहून देखील तर दुःखानं दुःखी व्हायचं नाही आणि सुखानं सुखी व्हायचं नाही. दुःखे सोनं दुग्न म्हणा आणि सुखी संयुक्त स्पृहा, आणि सुखानं भुरळून जायचं नाही. सुख बी येत असतंय आणि दुःख बी येत असतंय. तर पण सुख येत आहे जवा पाडे आणि दुःख येतं आहे पर्वता एवढे. तर त्यामुळे ह्या दुःख जरी आलं तर दुःखी व्हायचं नाही आणि सुख आलं तरी सुखी व्हायचं नाही. आणि जर तुम्ही दुःखात दुःखी होत राहिले आणि सुखात सुखी होत राहिले तर परमेश्वराचं चिंतन केव्हा कराल? आणि म्हणून दुःखात दुःखी होत नाही व्हायचं. ज्या गोष्टी व्हायच्या त्या होतच राहतात. आपण ह्या संसारामध्ये अनेक करोडो वर्षापासून भ्रमत आहोत आणि संत आणि असंत कर्मे आपण केलेले आहेत. मग आपण जे केलेले फळं आहेत ते आपल्याला भोगावंच लागतात. कर्मानुबंधेन मनुष्य लोकी, मनुष्य प्राणी हा कर्मानं बांधलेला आहे. आणि जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, यह है गीता का ज्ञान. त्या गीतामध्ये देखील सांगितले की तुम्ही जसे कर्म करताल तसे तुम्हाला फळ भोगावं लागणार आहे. मग आपण अनंत वर्षापासून इथं भ्रमतो आहोत आणि संत आणि असंत कर्म केले तर संत फळ कर्माचं फळ आपल्याला संत भोगायला मिळतं आहे, असंत कर्माचं फळ आपल्याला असंत भोगायला मिळतं आहे. म्हणून संत कर्म जरी प्राप्त झाले तर तरीही हुरळून जायचं नाही. असंत कर्म जरी प्राप्त झाले तर त्याच्यामध्ये दुःख मानायचं नाही. सुखे दुःखे सर्वदुग्न माना सुखे संयुक्त स्पृहा वित राग भय क्रोध. पुन्हा त्याच्यात वित म्हणजे सोडणे, राग भय क्रोध. राग म्हणजे इथं आसक्ती, राग म्हणजे क्रोध नाही, इथं आसक्ती सोडायची. वित राग भय क्रोध, राग म्हणजे आसक्ती सोडायची, आसक्ती सोडायची, भय सोडायचं, क्रोध सोडायचं. हे वित राग भय क्रोध. आणि असा जो माणूस आहे तो त्याला ब्राह्मी स्थिती, अशा स्थितीमध्ये जो माणूस आला त्याला ब्राह्मणी स्थिती प्राप्त झाली असं म्हणावं लागेल. बाई बाबा. आणि पुन्हा श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना काय म्हणले, यदा सहरते साहेब कुर्मुंगानी सर्वसे. त्यांनी कासवाचं उदाहरण दिले आपल्याला. यदा सहरते साहेब कुर्मोंगानी सर्वस्या इंद्रियांद्रियार्थे बे तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणजे कासव जे असते त्याला संकट आलं की ते आपले हातपाय मधात ओढून घेते. यदा सहरते साहेब कुर्मोंगानी सर्वस्या इंद्रियांद्रियार्थे बे तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. तसे आपल्याला ज्यावेळेस संकट येते त्यावेळेस आपले जे इंद्रिय येतं ते आपण ताब्यात ठेवले पाहिजे, मधात ओढून घेतले पाहिजे. तर ते जर तुम्ही त्या त्या स्थितीला प्राप्त झाले, तुम्हाला जर इंद्रिय ताब्यात ठेवता आले, म्हणजे काय म्हणले, निर्माण मोह होता आलं, जितसंग दोष म्हणजे म्हणजे इंद्रिय ताब्यात ठेवण्यात आले, ताब्यात ठेवता आले, जितसंग दोष होऊ शकले तुम्ही, निर्माण मोह होऊ शकले, म्हणजे आसक्ती सोडून दिली तुम्ही, पुन्हा निर्माण मोह जितसंग दोष म्हणजे इंद्रियाला जिंकले तुम्ही, जितसंग दोषा अध्यात्मनित्य नित्य परमेश्वराचं चिंतन करीत गेले तुम्ही, तर ही जर ती ह्या स्थितीत जर तुम्ही आले तर ही ब्राह्मी स्थिती आहे. आणि ह्या ब्राह्मी स्थिती तुम्ही जर प्राप्त झाली तुम्हाला तर तुम्हाला पुन्हा मोह प्राप्त होत नाही, अज्ञान प्राप्त होत नाही. या म्हणजे आणि तुम्ही शेवटी मरणांतकाळी ब्रह्मपद तुम्हाला प्राप्त होते. पुन्हा ते काय म्हणले, म्हणले या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी आणि यशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो. अर्जुना जेव्हा सर्व लोक झोपलेले असतात त्यावेळेस हा जो ब्राह्मी स्थितीतला माणूस आहे तो उठतो, जागा होतो आणि परमेश्वराचं चिंतन करतो. आणि ज्यावेळेस सर्व लोक जागे असतात त्यावेळेस हा आराम करतो, हा झोपतो. ही ब्राह्मणी स्थिती आहे. आणि ही ब्राह्मणी स्थिती जर आपल्याला प्राप्त झाली तर आपल्याला पुन्हा मोह प्राप्त होत नाही, अज्ञान येत नाही. आणि ह्या स्थितीमध्ये आपण आपलं मेलो, ह्या स्थितीमध्ये आपल्याला जर मृत्यू आला, अशा ब्राह्मणी स्थिती पार्थ नाही ना प्राप्य विमुक्ती आणि स्थितो अशा अंतकालेपी ब्रह्मनिर्वाण मृच्छती. आणि ब्रह्मनिर्वाण पद आपल्याला मृच्छती म्हणजे प्राप्त होते. मायबापो, आपल्याला ब्रह्मनिर्वाण पद प्राप्त व्हायचं असलं संसारात राहून देखील ब्रह्मनिर्वाण पद, तुम्ही संसारात राहून देखील संसाराचा गाडा ओढत असताना ते संसारी असूनही परमार्थ साधावा आणि वाचे आठवावं पांडुरंग, असं संतांनी सांगितले. तर त्यामुळं आणि श्रीकृष्ण महाराजांना देखील अर्जुनाने विचारलं की देवा, संसार श्रेष्ठ आहे का कर्मयोग श्रेष्ठ आहे? संसार श्रेष्ठ आहे का संन्यास श्रेष्ठ आहे का कर्मयोग श्रेष्ठ आहे? ते म्हणले, अर्जुन म्हणला, अर्जुन देवा संन्यास कर्म संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगोंच संशेषी येत श्रेय तैवरकम तन्मे ब्रूहि सुनिश्चित. तर ते म्हणले अर्जुना, संसार त्या संन्यास कर्मयोगसे निश्रेयस करो, दोन्ही सारखेच आहेत. परंतु तयस्तु कर्म संन्यासात कर्मयोग विशेष येते, कर्मयोग विशेष आहे. म्हणून मायबापो, जो योग विशेष आहे त्या योगामध्ये तुम्ही आहात. श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की कर्मयोग विशेष आहे. म्हणजे हा जो म्हणजे संसारिक माणसं श्रेष्ठ आहेत, तर तुम्ही खरंच श्रेष्ठ आहात आणि तुम्ही तर त्या योगात आहात, तर तुम्ही तिथं राहून देखील तुम्हाला ब्राह्मणी स्थिती प्राप्त होऊ शकते आणि शेवटी ब्रह्मनिर्वाण पद प्राप्त होऊ शकते. अनेक जनकासारखे लोकांना हे गोष्टी साध्य केलेल्या आहेत. अनेक संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांनी कुठं संन्यास घेतला, परंतु त्यांनी देखील त्यांना देखील ब्रह्मनिर्वाण पद प्राप्त झालं. अनेक संतांचे उदाहरण देता येतील तुम्हाला. तर त्यांना देखील ही स्थिती प्राप्त झाली आणि ह्या स्थितीमध्ये राहून ब्रह्मनिर्वाण पद प्राप्त झालं. तुम्हाला देखील ब्रह्मनिर्वाण पद प्राप्त होऊ शकते बाय बाबा. तर त्या ब्रह्मनिर्वाण पद प्राप्त करून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि जर ह्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.